राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
पुणे ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ झालेले मोबाईलचा शोध घेण्याबाबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांनी सर्व पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशन येथे गहाळ मोबाईल शोधकामी एक पथक नेमण्यात आले असून गहाळ मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या माहिती प्राप्त करून शोध घेतला असता OnePlus, Vivo, Redmi, Oppo, Samsung, Jio अशा विविध कंपनी मॉडेलचे एकूण 42 मोबाईल असा सुमारे 7 लाख रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याप्रमाणे मिळून आलेले मोबाईल हे आज दिनांक 14 रोजी ओतूर यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांचे हस्ते तक्रारदार नागरिक यांना वाटप करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे, पोलीस हवालदार महेश पटारे, नरेंद्र गोराणे, भरत सूर्यवंशी, नदीम तडवी, देविदास खेडकर, रोहित बोंबले, धनंजय पालवे, सायबर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथील महेश गायकवाड, सुनील कोळी, चेतन पाटील यांनी केली आहे. महाराष्ट्रशाही न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.